नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Miss you social media ग्रुपच्या माध्यमातून शाखीर युसुफ मदारी या तरुणाने येवला तालुक्यातील सावरगाव येथील कॅन्सर पीडित नवाज शहाबुद्दीन मदारी या रुग्णास सोशल मीडियामार्फत 55,500 रुपये जमा करून मदत केली आहे. कॅन्सर पीडित तरुणाची घरची परिस्थिती अत्यंत बिकट असून त्यावर उपचार सुरू आहेत. अशात Pachora तालुक्यातील नगरदेवळा येथील रहिवाशी शाखीर युसुफ मदारी यांनी मिस you ग्रुपमधील सदस्यामार्फत मिळेल ती मदत घेऊन 55,500 रुपये अशी मदत जमा करून उपचारासाठी पीडित तरुणाच्या आई वडिलांना दिले. कॅन्सर पीडित तरुणाचे आई वडिलांनी आभार मानले. आम्ही ज्या पद्धतीने तरुणाची मदत केली तशी आपणही करावी, असे आवाहन शाकीर युसुफ मदारी यांनी केले आहे.